पहिला जो स्टेज असतो ते बचाव कार्य असतो तो, तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे आता जे दुसरा भाग आहे त्याला मी रिलीफ म्हणतो त्यांना जेवण देणे चारा पोहोचवणे त्यांचे गावचे साफसफाई करणे आरोग्याची सगळी काळजी घेणे पण यामध्ये आता मी रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये Heavy चा हेवी रेनफॉलच्या फोरकास्ट आहे धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे उद्या आणि परवा म्हणजे की व्हेरी हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे आणि अहिल्यानगरमध्ये पण उद्या आणि परवा हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे आता धाराशिवच्या ज्या पाणी आहे परंडा तालुक्यामध्ये स्पेशली ते सीनामधून आमचे तालुका आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगरमध्ये सीना निमगाव बंधारामधून ते कलमाडामध्ये पाणी येते तर म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थिति सारख निर्माण होण्याची शक्यता आहे विशेषत करमाडा तालुका मध्ये त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत विशेषतः सहा तालुक्या आहेत माडा करमाडा मोहोळ उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट त्यांना माझी विनंती आहे जिल्हाधिकारी म्हणून माझ्या आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आवाहन करते कि आपण आपल्या घरीतून बाहेर यावे इव्हॅक्युएशन साठी आवाहन करते कृपया त्यांची मदत करावी आपल्या सुरक्षितासाठीच आम्ही हे आवाहन करतो आणि आपल्याला बाहेर काढतो मी अगोदरच सांगितलं होता की जे चार हजार दोन लोकांना मी बाहेर काढला होता त्यामध्ये बरेच लोकांनी आम्ही जवळपास अठराशे दोन हजार लोकांना आम्ही बोटी ने काढला